नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 281, 7 ऑक्टोबर, शारदा वंदन. कोणतीही व किंवा कशाचीही सुरुवात करताना श्री गणेशाला वंदन करतात, त्यानंतर गुरु किंवा सरस्वतीचे वंदन. परमात्म स्वरूपाशी तद्रूप झालेली त्याची शक्ती अनेक रूपांनी प्रकटत असते. त्यातील एक महासरस्वती बुद्धिदेवता शारदा माता होय. तिच्या प्रेरणेमुळेच ऋषीमुनींनी ध्यानावस्थेत श्रवण किंवा विदित झालेले ज्ञान संग्रहित केले, तेच वेद. केवळ महासरस्वतीच्या कृपेमुळे असे ज्ञान वंश किंवा गुरु परंपरेने आज तागायत आपल्याला त्यांनी मुखोद्गत केले, ते आज तागायत आपल्यापर्यंत आलेत. थोडक्यात शारदा म्हणजे विश्वाला गवसणी घालणारी असीम शक्ती. बहुआयामी शारदा म्हणजेच शुद्ध जाणीव, आत्म्याची निव्वळ स्फूर्ती, स्वस्वरूपाचा परमानंद, सृष्टीतल्या दिव्य सौंदर्याचा साक्षात अनुभव. समर्थ रामदास म्हणतात, वाचेला वदवणारी, सारासार विचार करणारी, जिच्या अस्तित्वामुळे होतो, म्हणजे हे सगळे जिच्या अस्तित्वामुळे होतं ती शारदा होय. नाथांनी वेगळ्या शब्दात मांडला हा विचार. दूध आणि पाणी वेगवेगळे करणारे हंस जिचे वाहन आहे, आणि तीच सार आसार वेगवेगळे करायची स्फूर्ती मात्र माणसाला देते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ह्या शारदेला प्रकट व्हायची फार घाई झाली, म्हणून व्यासांच्या विशाल बुद्धीला स्फूर्ती देऊन श्रीमद भागवताच्या ऐश्वर्यशाली रूपाने ती बाहेर आली. वास्तविक थोडासा विचाराने पटते की माऊली फार नम्र आहेत, संकोची आहेत, कारण ते स्वतःच स्वतःबद्दल कसे बोलणार, म्हणून त्यांनी ते व्यासांवर आरोपित केले. व्यास महर्षींबद्दल जे ते बोलतायत ते योग्यच, पण वास्तवात ते सगळेच्या सगळे माऊलींना लागू पडते. गीतेला असं विभिन्न रूपाने बहुआयामी बाहेर पडायची घाई झाली, म्हणून माऊलींना प्रेरणा झाली आणि त्यांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली. शारदा ज्ञानेश्वरीच्या रूपाने जणू प्रगटली. ज्ञानेश्वरीत उपमा, दृष्टांत याची प्रचंड रेलचेल आहे. प्रभूची भक्ती तर जिला फक्त गोड आणि मधुर म्हणता येईल अशीच आहे. जगाच्या कल्याणासाठी अंतःकरणाचा ठाव घेणाऱ्या शब्दात तत्त्वज्ञानासारख्या गहन विषय मांडून देवी शारदेने पर्यायाने माऊलींनी समाजावर फार मोठे उपकार केले. महाराष्ट्रात घराघरात पोचलेली ज्ञानेश्वरी ही वाचून आचरणात आणणे गरजेचे आहे. आजच्या काळात अनुसरून शेवटच्या अध्यायात एक विषय चर्चेला आहे. गीतेच्या 18व्या अध्यायात त्यागाचे महत्त्व सांगितले.
त्यात महत्त्वाचे असे सांगितले की आत्मज्ञान प्राप्तीचा ठोस निर्णय होत नाही तोवर बाकी सगळ्या गोष्टी एक एक सोडाव्या, पण यज्ञादिकांबद्दल उदासीन कधीच होऊ नये. प्रवास करणाऱ्यास प्रवास करताना पाऊल उचलणे टाकणे हे अनिवार्य असते. तसे यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय ही माणसाने कधीही सोडू नयेत, कारण ती तितकी अनिवार्य आहेत. आपणही आपल्या जवळच्या सरस्वतीला स्मरून माऊलींनी सांगितल्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीचा ठोस निर्णय होण्यासाठी यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय कायम चालू ठेवू. एकनाथ महाराज व समर्थांच्या म्हणण्याप्रमाणे हे स्वीकारणे म्हणजे असार सोडून सार स्वीकारल्यासारखं आहे. हीच खात्री संतांना देण्यासाठी तत्काळ अग्निहोत्रादी पंचसाधन स्वीकारू, नेटाने करत राहू. हेच माता सरस्वतीचे वंदन पूजन असेल. जय शारदे, जय महासरस्वती. नमस्कार.